KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. उमरगा, नारंगवाडी आणि मुळज येथे प्राध्यापक चव्हाण वाचनालयातर्फे हळदी कुंकवाच्या निमित्ताने पुस्तिकांचे वाण देऊन जिजाऊ विवेकानंद विचारांचा जागर. उमरगा येथे एकशे साठ, नारंगवाडी येथे पासष्ट तर मुळज येथे एकशे पन्नास महिलांचा सहभाग. दिनांक बारा जानेवारी रोजी स्वराज्याच्या प्रेरणास्त्रोत राजमाता जिजाऊ तसेच विवेकवादी, विज्ञाननिष्ठ आणि समाजवादी स्वामी विवेकानंद यांचा जन्मोत्सव देशभर साजरा केला जातो. या दोन्ही महामानवांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने यंदा उमरगा लोहारा परिसरातील परिसरातील शाळा व महाविद्यालयातून राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या विचारांचा जागर करण्याचा तसेच हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातही जिजाऊ विवेकानंद यांच्यावरील पुस्तिका वाण म्हणून लुटण्याचा अनोखा उपक्रम प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालयाच्या वतीने राबवण्यात येत आहे.
आज आपल्या महिला विंग ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनची महिला विंग कार्यकारिणीची या ठिकाणी बैठक आपण आयोजित केली आहे.
या उपक्रमाची संकल्पना ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी मांडली आहे.
बैठकीला आपल्या बाहेरगावाहून ग्रामीण भागातून आलेल्या सर्व माझ्या महिला विंगच्या भगिनी मी सर्वांचं या ठिकाणी स्वागत करते.
या उपक्रमाअंतर्गत मकर संक्रांती ते रथसप्तमी या दरम्यान चालणाऱ्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या महिला विंग मार्फत न्याय स्वराज्याचा शिल्पकार राजमाता जिजाऊ या दर्शना पवार लिखित तर विवेकवादी, विज्ञानवादी, समाजवादी विवेकानंद या डॉक्टर दत्तप्रसाद दाभोळकर लिखित पुस्तिकेच्या प्रतीचे वाण म्हणून वाटप केले जात आहे.
आपल्या आई साहेब ॲडव्होकेट शीतल चव्हाण साहेबांची आई ह्या आपल्याला आज लाभलेल्या आहेत या कार्यक्रमाला. तर आपण असं करूया की आपली कार्यकारिणी आपण या ठिकाणी जाहीर करत आहोत आज रोजी. आणि आपल्याला प्रत्येक ठिकाणी ग्रामीण भागात एक हळदी कुंकवाचे प्रोग्राम घ्यायचे, त्यामध्ये आपण पुस्तिकेचं वाण हे लुटणार आहोत. आणि पुस्तिका वाण ह्याच्यासाठी लुटायचे की वस्तू आणि देखाव्याचं देण्यापेक्षा हे पुस्तक आपलं मस्तिष्क स्ट्रॉंग करायला आपल्याला खूप महत्वाचं आहे.
या उपक्रमातील पहिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम उमरगा शहरात दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रविवार रोजी जवळपास एकशे साठ महिलांच्या उपस्थितीत पार पडला.
आणि आपल्या घरात जी पिढी आहे, जनरेशन त्यांना त्याच्यासाठी मोलाची
दुसरा हळदी कुंकवाचा कार्यक्रम दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी नारंगवाडी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमात जवळपास पासष्ट महिलांनी सहभाग नोंदवला.
ठरणार आहे पुस्तक वाटप. तर सगळ्यांनी आता आपण एक आज.
तिसरा हळदी कुंकवाचा कार्यक्रम दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी मुळज येथे जवळपास एकशे पन्नास महिलांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सर्व महिलांना हळदी कुंकू, तिळगुळ व पुस्तिकांचे वाण भेट म्हणून देण्यात आले. हा उपक्रम फक्त सौभाग्यवती व हिंदू महिलापुरता मर्यादित न ठेवता विधवा व मुस्लिम महिलांना यात सहभागी करून घेत पुस्तकांचे वाण देण्यात आले. कार्यक्रमाला मातोश्री शांताबाई चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनच्या महिला विंग अध्यक्षा ॲडव्होकेट अर्चना जाधव, उपाध्यक्षा शबाना शेख, सचिव ज्योती माने, कार्याध्यक्षा यशोदा पवार, कोषाध्यक्षा रेश्मा तांबोळी, कार्यकारी सदस्य निर्मला देशमुख व आयशा शेख यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पुढाकार घेतला.
अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणून महिला बाल कल्याण ऑफिसला एकात्मिक बाल विकास योजना प्रकल्प उमरगा अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि सध्या माझ्याकडं सी डी पी ओ म्हणून प्रकल्प अधिकारीचं पण पदभार आहे. तर आम्ही माझ्या आता नोकरीचा अनुभव म्हटलं तर तीस वर्षे झालं मला नोकरी लागून. आणि आमच्या नोकरीचा अनुभव असा आहे की खेड्यापाड्यात आम्ही महिलांसाठी, मुलींसाठी, लहान बालकांसाठी हे आमची अंगणवाडीची योजना राबवलं जाते. ह्याच्यामध्ये अठरा ते पंचेचाळीस वयोगटाच्या महिलांना महिला मेळावा म्हणून आम्ही विविध कार्यक्रमातून त्यांच्या आहाराविषयी, स्वच्छतेविषयी, आरोग्याविषयी माहिती देत असतो. आणि ह्याच्यामध्ये अठरा ते अठरा अकरा ते अठरा वयोगटाच्या मुलींना सुद्धा आम्ही त्यांच्या मासिक पाळी, स्वच्छतेविषयी माहिती दिलं जाते. पण हे सगळं देत असताना आता हे हळदी कुंकवाच्या निमित्तानं मॅडमनी जाधव मॅडमनी मला आम्हाला इथं आमंत्रित केले, तर मी त्यांचं आभार मानते. तर हे पुस्तक त्यांनी विवेकानंद, स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचं असं चरित्र चरित्र म्हणून त्यांनी पुस्तक आम्हाला इथं हळदी कुंकाच्या निमित्तानं दिलेलं आहे. पण मलाही एकदा असं कार्यक्रमात अनुभव आला की आम्ही ह्याला मागं कार्यक्रम झाला होता, मॅडमनी हे आपलं मंगल कार्यालय पुरस्कार सोहळ्याला आम्हाला आमंत्रित केले होते.
पुरस्कार सोहळा.
तर आणि आम्ही ॲडिकोट शीतल सरांचं पण आम्ही खूप सुंदर असं भाषण ऐकलं होतं. त्यांनी एवढं विविध अनुभव, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीतून कसं माणसाला अनुभव येत जातात, त्यांनी कुठं कुठं फिरले होते, त्यांच्या प्रत्येक ह्याच्यातून कमीत कमी दोन तीन तास आम्ही भाषण ऐकलं होतं. आम्हाला कंटाळा देखील आला नाही. आणि ते पुस्तकाच्या रूपातून एकेका छोट्या छोट्या अनुभवातून प्रत्येक माणूस कसं छोट्या म्हणजे कार्य करते. एक म्हातारीचं त्यांनी आम्हाला उदाहरण दिलेलं त्याच्यामध्ये आठवतं आहे की त्यांनी भाकरी किंवा हॉटेलचं असं उदाहरण दिलेलं होतं, पानपट्टीच्या कुठेही असं त्यांनी पुस्तकाचा प्रचार केलेलं खूप सुंदर असं आम्हाला ऐकायला त्यावेळेस आमचं भाग्य समजतो मॅडमने आम्हाला बोलवल्यामुळं. आणि हे पुस्तकाचं कसं आहे ज्ञान हे सगळ्यांना पुस्त वाचलं वाचनातून खूप अवगत होत असते. तर आता आताची पिढी कसं आहे, पुस्तक म्हटलं की नाही, मोबाईलची जास्त हे वेड भरलेलं आहे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, आणि ते मोबाईलमुळं का वाचनाची आवड कमी झालेला आहे. तर मला वाटतंय सगळ्यांनी जास्तीत जास्त पुस्तकातूनच वाचन करून हे झालं पाहिजे, प्रचार झाला पाहिजे. आणि मला जेवढं म्हणजे मला कळते तेवढं मी माझ्या दोन ह्याच्यात सांगायचा प्रयत्न करते. सगळ्यांनी ऐकून घेतला, सगळ्यांना धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.